श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. या दिवसाची या वर्षीची जी संकल्पना आहे ती access to services, mental health in catastrophes and emergencies, अर्थात नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्य सेवा उपलब्ध होणं अशी आहे. आणि याविषयी आज आपल्याशी बोलायला, आपल्याशी संवाद साधायला आपल्यासोबत आहेत मानसतज्ञ आणि होमिओपॅथ डॉक्टर श्रद्धा मुखेडकर. श्रद्धा मॅडम, खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
श्रद्धा मॅडम, आपण असं बघतो की सध्या जागतिक स्थिती अस्थिर आहे. काही देश युद्धस्थितीचा सामना करतायत. MAHARASHTRA तही आपण बघितलं की पूर, अतिवृष्टी याच्यामुळे लोकांचे जीव गेले, लोकांचं प्रचंड नुकसान झालं. कोरोनासारखी परिस्थिती आपण नुकतीच बघितलेली आहे. अहमदाबादचा विमान अपघातही काही जणांच्या मनातून अजून पुसला गेलेला नाहीये. तर ह्या सगळ्या परिस्थितीचा जेव्हा आपण विचार करतो, जिथे जीवन मरणाचा प्रश्न आहे, जिथे लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, उद्या काय खायचं ही परिस्थिती जेव्हा आहे, तेव्हा मानसिक आरोग्य हा विषय तसा खूप दूरचा वाटतो, असं नाही वाटत?
नाही, तसं बघायला गेलं तर तोच विषय तेव्हा खूप जास्त जवळचा असतो. कारण या सगळ्या ज्या परिस्थिती असतात किंवा या सगळ्या घटना जेव्हा घडतात तर सगळ्यात मोठा आघात कशावर होत असतो तर मनावर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की शारीरिक स्वास्थ्य किंवा त्या ज्या अडचणी आहेत त्या नंतर येतात, पण मनावर या गोष्टींच्या सर्वात आधी आघात होत असतात. त्यामुळं मानसिक आरोग्य हे सगळ्यात अगोदर तिकडे लक्ष दिलं पाहिजे अशा स्थितीमध्ये.
पण अशा परिस्थितीत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नक्की कोणा कोणाला या परिस्थितीत मानसिक आरोग्य राखण्याची गरज असते? कारण अशा परिस्थितीत विक्टिम्स किंवा जे थेट पीडित आहेत ते सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर येतात. त्याच्या पलीकडेही या यातना असतात अर्थातच.
हो, असतातच ना. म्हणजे बघ, आता ज्या गावामध्ये असं काहीतरी घडतं किंवा एका ठराविक समूहाच्या बाबतीत एका गावात पूर आलेला असतो, एका गावात भूकंप घडतो, कशाचा तरी ॲक्सिडेंट होतो एका ठिकाणी, पण ती माणसं फक्त तिथे नसतात ना, त्यांच्या सोबतची माणसं, ती माणसं त्याच्याने अफेक्टेड होतात. काही खूप संवेदनशील असलेली माणसं असतात, ती अफेक्ट होतात त्याच्याने.
हो,
आणि आणखीन एक वर्ग त्यामध्ये ॲड होतो की काही माणसं मनाने खूपच भित्री पण असतात. संवेदनशील असणं वेगळं, भित्री असणं वेगळं. आणि मग त्या लोकांना असं वाटायला लागतं की आपल्या बाबतीत असं झालं तर काय. तर या प्रत्येकाला आपलं मानसिक आरोग्य कसं सांभाळायचं या बाबतीत तिकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
बरोबर. तुम्हाला अशी काही उदाहरणं सांगता येतील की अशा प्रकारच्या घटनांमधून जी लोक जात असतात त्यांना काही मानसिक त्रास म्हणू किंवा मानसिक विकार म्हणू, त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे किंवा त्या विकारांची किंवा त्या स्थितीची लक्षणं जी कदाचित पुढे जाऊन गंभीर होऊ शकतात ती आधीच ओळखली पाहिजेत, असे काही केसेस सुद्धा आणि अशी काही लक्षणं सुद्धा आपल्याला सांगता येतील?
हं. हं. हां, काय होतं की आता सगळ्यात मोठा जेव्हा असा आघात घडतो तेव्हा माणसाला दोन गोष्टी फार त्रास देतात, एक काळजी आणि एक चिंता.
आणि मग ह्याच्याकडे जर आपण लक्ष, म्हणजे एखादा माणूस जर अगोदरपासूनच या विकाराने ग्रस्त असेल तर काय होणार आहे, अल्टिमेटली त्याचा त्रास आहे तो परत एकदा वाढणारच आहे या सगळ्या गोष्टींमुळे.
बरोबर.
आणि असं नाहीये की चिंता आणि काळजी ह्या दोन गोष्टी आजारच आहेत असं नाही, तर ती आपल्याला स्वतःला सांभाळण्यासाठी दिलेली निसर्गाने एक देणगी आहे.
बरोबर.
तर ती एक आपण म्हणू की मानसिक आरोग्य व्यवस्थित असलेल्या माणसाच्या पण या दोन गोष्टी ट्रिगर होऊ शकतात.
अर्थात, अर्थात.
तर मग त्यावेळेला जर अगोदर रजिस्टर केलेलं असेल तर जे या आजाराने ग्रस्त आहेत त्यांना या अडचणी सांभाळणं सोपं जाईल, किंवा जी माणसं आपण नॉर्मल असं म्हणतो, ज्यांना असा काही पूर्वी त्रास नव्हता, त्या लोकांना पण ते त्या वेळापुरतं ते ट्रिगर होऊ शकतं.
बरोबर.
आणि मग त्यावेळेला म्हणजे आपण ऐकतो की आपण जेव्हा एखाद्याचा इंटरव्ह्यू बघतो किंवा एखाद्याला आपण बोलतो या अशा अडचणीत अडकलेल्या माणसाला, तेव्हा त्याची रिॲक्शन काय असते की मी बधीर झालो होतो, मला काहीच सुचत नव्हतं.
हो, हो.
म्हणजे काय तर मेंदूला एकाच वेळेला इतक्या सगळे इनपुट्स मिळत असतात की माणसाला कळतच नसतं की मी काय करायचं. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा माणूस त्याचं थोडंसं थोडंसं अवसान परत यायला लागतं आणि मग त्यावेळेला मग खरा इम्पॅक्ट सुरू होतो की हे काय घडलं, कसं घडलं, माझं काय होईल, माझ्या घरच्यांचं काय.
बरोबर. बरोबर.
आता म्हणजे छोटी मुलं असतील घरात तर लगेचच त्या आई वडिलांना त्यांचं भवितव्य आणि मग त्यांचं पुढे काय होईल ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत माणूस विचार करत असतो. आणि मग एकदाच जेव्हा तुम्ही इतके प्रश्न डोक्यात घेता तेव्हा काय होतं तर तुम्हाला काही सुचत नाही आणि मग तुम्हाला भीती वाटायला लागते, चिंतेची भीती.
बरोबर.
आणि मग आपण जे म्हणतो की पोस्ट ट्रोमॅटिक सिंड्रोम जो होतो तो इकडे मग इथून त्याची सुरुवात होते. म्हणून मग जेव्हा अशी घटना घडते तर आपण त्यांना जी मदत करायला जातो, आपण म्हणतो की आपण बातम्यांमध्ये ऐकतो की मदत कार्य सुरू आहे, पण ते फक्त फिजिकल सुरू असतं.
हो.
त्यावेळेला कोणीतरी असाही माणूस तिथे असायला हवा की तो या गोष्टींकडे पण लक्ष देईल की ही जी घटना घडली आहे त्याच्यामुळे जो बसलेला धक्का आहे तो कसा नॉर्मलाइज करता येईल.
बरोबर.
इकडे लक्ष दिलं तर नक्कीच या लोकांचं मानसिक स्वास्थ्य आजारांकडे जाण्यापेक्षा थोडंसं लवकरच ते कंट्रोल करता येईल आणि त्यांना याच्यातनं लवकर सावरता पण येऊ शकतं.
बरोबर. या सगळ्या प्रवासात काही लोक असे असतील जे तो धक्का पचवतात आणि ते त्याच्यातनं बाहेर पडतात. काही जण जे असतील त्यांच्या मनात ह्या आठवणी म्हणू ह्या खूप काळ ताज्या राहतात, त्याचा त्यांना परत परत त्रास होत राहतो आणि तो त्रास गंभीर स्वरूपाचा असू शकतो.
हो.
तर ही सीमारेषा कशी ओळखायची की आत्ता मला हा त्रास होतोय, मी याच्यातनं कालांतराने बाहेर पडू शकते एक, किंवा दुसरं की हा त्रास मला बराच काळ होत राहणार आहे आणि तो आणखी आणखी गंभीर परिस्थितीकडे जाण्याची शक्यता आहे आणि मी मदत मागायची गरज आहे, यातली सीमारेषा कशी ओळखायची?
काय असतं की जेव्हा आपल्याला असे मानसिक आघात घडतात आणि आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, जसं की आपल्याला एखाद्याला बिझनेसमध्ये नुकसान होणं, जवळच्या व्यक्तीचं जाणं. तर जेव्हा आम्ही या आजारांचं निदान करत असतो ना, तेव्हा आम्हाला प्रत्येकाला एक क्रायटेरिया लावायचा असतो. कारण बघ ना, याच्याकडे काही लॅब टेस्ट अशा नाही आहेत की इतके कमी इतकं जास्त असं नाही आहे.
बरोबर.
तर मग आम्ही सर्वसाधारणपणे काय करतो की हे साधारण 6 महिने होऊन गेले तरी पण मला यातून बाहेर येता येत नाहीये, तर ही आजाराची सुरुवात असं आम्ही सर्वसाधारणपणे मानतो.
मी तुम्हाला थोडंसं मध्ये आता विचारते की बाहेर येता येत नाहीये म्हणजे काय होतंय किंवा काय होत नाहीये?
हां. अच्छा, काही जणांना आता बघ, आपण नॅचरल कलॅमिटी, आता पूर याचाच जर आपण विचार केला तर त्यांना आजही ती भीती, भयंकर भीती असते एक, किंवा दुसरी गोष्ट की ते सतत चिंतेत तरी असतात.
हो. हं, हं.
म्हणजे बघ, आता काही आघात घडला की आपण थोडे दिवस ते पकडून ठेवतो आणि मग हळूहळू आपण ते विसरण्याचा किंवा जे झालंय त्याच्या सकट रिहॅबिलिटेशन, कारण या गोष्टी घडल्या ना की त्या निस्तारता येतच नसतात, त्यांच्या सोबत जगावं लागत असतं.
हं. बरोबर.
जसं की आता शेतकऱ्यांच्या शेतातली माती वाहून गेली, आता त्यांना काय करावं लागणार आहे तर त्याच्या सकट. म्हणून सायकोलॉजीमध्ये या मानसिक स्वास्थ्याच्या क्षेत्रामध्ये नेहमी रिहॅबिलिटेशन, रिहॅबिलिटेशन म्हणजे हेच आहे की जे घडलंय त्याच्या सकट त्याच्यासह जगायला शिकणं.
बरोबर.
त्यांना ते जमतच नाही.
हं.
मग त्या लोकांना रोजची कामं करण्यात, रोजचं जे रुटीन दैनंदिन आयुष्य आहे ना, ते जगण्यात त्यांना अडचणी यायला लागतात. म्हणजे मला काही सुचतच नाहीये, मी कामच करू शकत नाहीये, मी बसून राहतो, मला भूकच लागत नाही, मला जेवावंसं वाटत नाही, झोप येत नाही, मला बरंच वाटत नाहीये, मला खिन्नता जाणवते.
हं, हं. हं.
हे असे वेगवेगळ्या भावना असू शकतात. बघ, इथे फक्त भावनाच असू शकतात, लक्षणं काहीच असू शकत नाहीत.
बरोबर. हं, हं.
तर भावनांकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांच्या, की त्या किती दिवसांपासून आहेत.
हां.
आणि व्यक्तिपरत्व हे वेगवेगळं आहे.
अर्थात.
काही माणसं 8 दिवसात उठून उभी राहतात, आता झालंय काय करू शकत नाही आपण.
हं.
पण काही माणसं सर्वसाधारण 6 महिने, आपण जे म्हणतो की काळ गेला की जरा आपण जगायला शिकतो, तर 6 महिने होऊन गेले तरी पण ते जर पहिल्या दिवसासारखे रिॲक्ट करत असतील तर ते कुठेतरी आजाराची सुरुवात आहे हे समजावं.
हो. हं. आपण जो आत्ता विषय बोलतोय त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण जे आपण सगळ्यांनी बघितलंय ते म्हणजे कोरोना.
हो.
लोकं गेली, अनेक काळ लोकं घराच्या चार भिंतीमध्ये बंद होती, सगळं स्टँडस्टिलला आलेलं होतं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर जी माहिती आली, जे रिपोर्ट्स आले, जी आकडेवारी आली, त्याच्यातनं असं दिसतं की त्या काळात लोकांच्या मानसिक आरोग्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात परिणाम झालेले होते.
हो.
हा शिफ्ट तुम्ही पण बघितलात काम करताना?
हो. खरं सांगायचं तर कोरोनाच्या काळामध्ये लोकांना मानसिक आरोग्याकडे सगळ्यांनीच लक्ष द्यायची गरज आहे हे तेव्हा कळलं. नाही तर पूर्वी लोकांना काय वाटायचं की ज्याला काहीतरी मानसिक आजार आहे त्याच माणसाला या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते.
हं, हं.
मग छोट्या छोट्या गोष्टी घडत गेल्या, जसं की रोज बाहेर जायची सवय असलेल्या माणसाला घरात बसावं लागलं.
हो, हो.
सुरुवातीला सगळ्यांना छान वाटलं, पण मग नंतर एकमेकांच्या मध्ये जमत नसतं, ते लोक बाहेर जातात, थोडा वेळ सोबत राहतात, पण आता कायम सोबत, म्हणजे इथून ते कोणाच्या तरी जाण्यानी किंवा मला कोरोना होईल की काय, मला कोरोना झाला तर माझ्यावर जे अवलंबून आहेत त्यांचं काय होईल, इथपर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या लोकांना या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला.
बरोबर. हं. हो, हो. बरोबर आहे.
आणि मग शिफ्ट म्हणतेस तर तो तर आहेच. उलट कोरोनाच्या नंतर बऱ्यापैकी अवेअरनेस वाढलाय की मानसिकदृष्ट्या गडबडणं म्हणजे अगदी काहीतरी वेड लागणं वगैरे प्रकार नाही, तर आपल्याला रोजच्या आयुष्यात सुद्धा मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि मग त्याचे लक्षणं काय आहेत, आपल्याला कुठल्या भावना वेगळ्या व्हायला लागल्या की आपण समजायचं की नाही, हे मला थोडंसं मदत घ्यायची गरज आहे.
बरोबर.
हे खूप लवकर लोकांना लक्षात यायला लागलं आणि लोक आता पुढे येऊन मदत घेत आहेत.
आपण ज्या विषयावरती बोलतोय कॅटॅस्ट्रोफीज, तर त्या वेळेला याच्याकडेही तितकंच लक्ष देण्याची गरज आहे. जे तुम्ही मगाशी म्हणालात मानसिक आरोग्य, त्याच्यावरती काम करणाऱ्या काही संस्था किंवा काही लोक जर आपल्याला सांगता आले तर ते मला वाटतं आपल्या श्रोत्यांना मदतीचं होऊ शकेल.
हो, जशी की आपल्या शासनानेच सुरू केलेली जी आहे मानस नावाची हेल्पलाईन, ती आहे. बऱ्याच अशा हेल्पलाईन्स आहेत. पण हेल्पलाईन्सचं कसं आहे की एवढा सगळा लोड नाही सांभाळता येत, म्हणून प्रत्येकाचे विषय वेगळे वेगळे आहेत. काही आहेत त्या आत्महत्येच्या बाबतीत तुम्हाला तसे विचार येत असतील तर मदत करा, अशा प्रकारच्या काही आहेत. पण मला असं वाटतं की जेव्हा काही मदत कार्य करायला जाणारी लोकं आहेत तर त्यांना हे प्रशिक्षण दिलेलं असतं. तर त्या लोकांनी जेव्हा जीव वाचवणं हे काही जण काम करत असतात, तर वाचवून आणलेल्यांना ते जे लोक आहेत त्यांना त्यांची भीती नावाची जी गोष्ट आहे ती कशी कमी करायची या संदर्भात त्या लोकांनी त्यांना असलेलं ज्ञान तिथे जर वापरायला सुरुवात केली, कारण बघ त्यावेळेला फक्त शासनाकडून जी जाणारी लोकं असतात, NDRF वगैरे ह्या ज्या टीम्स आहेत त्याच तिथे पोचत असतात, लोक नंतर जात असतात.
अर्थात. हो, हो. बरोबर.
तर त्यांनी तिकडे ते जर अंमलात आणायला सुरुवात केली तर तिथे प्रथमोपचार ते लोक करू शकतील. आणि मग तुला तर माहितीच आहे की प्रथमोपचार केला की ती जखम किंवा ते जे काही घडलेलं आहे ते पुढे आणखीन वाईट होणं हे नक्कीच थांबत असतं. आणि तू म्हणतेस तसं हेल्पलाईन वगैरे ज्या आहेत, पण असं होतं की ती माणसं अशा स्थितीमध्ये असतात की ती स्वतःहून हेल्पलाईनपर्यंत वगैरे पोहोचण्याच्या मनस्थितीतच नसतात.
बरोबर.
कारण त्यांचं कोणीतरी गेलेलं तर असतंच, नुकसान झालेलं असतंच, म्हणजे सांपत्तिक नुकसान पण झालेलं असतं. त्या लोकांना सगळ्यात अगोदर तेच असतं की हे आता सर्व्हाइव्ह कसं करायचंय, म्हणून मग त्यावेळेला तर ते घडूच शकत नाही, ते लोक अप्रोच करूच शकणार नाहीत.
हो.
मग अशा संस्था आहेत अशा बऱ्याच संस्था की ज्या मदत करायला जातात आणि मग ग्रुप थेरपी म्हणतात त्याला.
हो, हो.
मग त्या ग्रुप थेरपीज अरेंज केल्या जातात आणि मग त्या ग्रुप थेरपीमध्ये एकमेकांना कसं समजून घ्यायचं आणि या सगळ्यातनं एकमेकांना सोबत हातात हात घालून बाहेर कसं यायचं हे त्यांना तिकडे सांगितलं जातं.
श्रद्धा मॅडम, आजच्या वृत्तविशेषच्या शेवटाकडे येताना आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता तिथे आपण वर्तुळ मला वाटतं पूर्ण करू की अशा परिस्थितीमध्ये हा सगळा प्रवास करण्यासाठीचं जे मानसिक बळ लागतं, कारण मदत मागण्यासाठी सुद्धा खूप जास्त ताकदीची गरज असते असं आपण म्हणतो.
हो हो.
आपल्याला काही बुलेट पॉइंट्स सांगता येतील का ह्या सगळ्याच पूर्ण प्रोसेस मागचेच?
मी तर म्हणते की मी आता जे काही पॉइंटर्स सांगणार आहे ते फक्त अशा कॅटास्ट्रोफीजमध्ये अडकलेल्या लोकांसाठीच नाही, तर एकंदरीतच आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्य ढळतंय हे कसं ओळखायचं याचे पॉइंटर्स आहेत ते. ते कोणालाही दिसू शकतात, कधीही दिसू शकतात. सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे आपली झोप आणि आपलं जेवण गडबडलेलं असणं, म्हणजे आपण खूपच झोपणं किंवा अजिबात न झोपणं, अजिबातच न जेवणं किंवा खूप जेवणं.
त्याच्यानंतर मग काय की मला बरं वाटत नाहीये, कशातच आनंद वाटत नाहीये, ही वाली सिच्युएशन असणं मनामध्ये.
हं, हं.
आणि या सगळ्यांमुळे कुठेतरी आपलं सामाजिक जीवन आणि आपलं व्यावसायिक जीवन डिस्टर्ब झालेलं असणं, ही पॉइंटर्स जिथे जिथे दिसतील तुम्हाला कुठेही कोणामध्येही, तेव्हा तेव्हा तुम्ही हे समजून घ्यावं की आपल्याला कुठल्या तरी मानसिक स्वास्थ्याच्या संबंधित काम करणाऱ्या व्यक्तीच्या मदतीची गरज आहे.
बरोबर. हं. श्रोतेहो, मला वाटतं आजच्या मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने हेच सगळ्यात महत्त्वाचं अंडरलाईन करण्यासारखी गोष्ट आहे की जर तुम्हाला काही त्रास होत असतील आणि तुम्ही मदतीचा हात पुढे करत असाल तर त्यात चुकीचं काही नाहीये. उलट योग्य वेळी जर तो केला गेला तर श्रद्धा मॅडम सारखी माणसं आपल्याला आपल्या छोट्या छोट्या गोष्टींमधून उद्भवू शकणाऱ्या मोठ्या त्रासांपासून वाचवू शकतात. त्यामुळे जितकं लक्ष आपल्या व्यावसायिक आयुष्याकडे आज आपण देऊ बघतोय तितकंच लक्ष स्वतःकडे, स्वतःच्या शरीराकडे, स्वतःच्या मनाकडेही देण्याची गरज आहे. त्यामुळे मनातूनही तंदुरुस्त राहूया. आजच्या वृत्तविशेषमध्ये इथे थांबूया. नमस्कार.
नमस्कार.